हा बघा, हा बघा अंकल.
अरे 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 अरे, बघ रे, बघ रे, तुका रिवर्स घेता येते का?
नाही नाही येत ते आता कॅमेरा येते. मला हाच पाहिजे तो सौरभ होणार नाही गोष्टी.
फोनमध्ये असं क्लिअर पण येत नाही ना. आता तेवढ्यात आंटी आतमध्ये जायला नाही, तो बाहेर निघेल बघा.
नाही नाही, ते लगेच बाहेर लगेच बाहेर पडायला बघ ना आता मी येईन तसं पळतो लगेच.
हा, आता एवढा वेळ तो तिथे आहे.
तो शोधाशोध करत होता आतमध्ये काय भेटते का. म्हणजे एवढी चोरी करायची यांच्या याच्यात हे म्हणजे काय सांगणार.
आत्ताच आत्ताच एवढ्याच वयात.
तुला फोटो काढून मिळेल का आपल्याला? तुला यायला माहिती आहे का? हां,
हा.
तुला रिटर्न रिवर्स घेता येईल का?
नाही ना, म्हणजे काय तिकडे जावं लागतं ना, मोठा प्रॉब्लेम तोच आहे ना. झूम नाही ना होत याच्यात पण नाही होत ना झूम, तर दिसणारच नाही याच्यात पण. तो बघ ना आता मी धावत येईल ना तसं तो पळतो लगेच. आता कॅमेऱ्यात बघा येतो.
हां,
काही सेकंद म्हणजे मिनिटाचं काम आहे, 1-2 मिनिटात सेकंद.
सेकंदाचा पण नाही, तू आतमध्ये जाते आणि तो बाहेर निघतो.
तिथे झूम करून ना फोटो घेतला असता त्या.
ते आता सौरभ आला ना, सौरभ कडून करून घेईन ते काय 2 ते 3 दिवसात.
त्याच्यात हे बघा, हे बघा, हे बघा, तो बघा.
बघा मी आले ते बघा मी आले ना, आणि आता लगेच तो तिकडून खालून पळाला तो बघा. आणि चांगले कपडे घातलेले आहेत ना.
तिकडचं जाईल तो. होईल.